एकीकडे पिण्याच्या टाकीचे काम अपूर्णच तर दुसरीकडे दूरवरील विहिरीतून टाकीत आलेल्या आणि पाईपलाईनद्वारे गावात पिण्याचा पुरवठा होत असलेल्या टाकीने पुन्हा अकरा जून रोजी अचानक दूषित आणि दुर्गंधयुक्त पाणी आल्याने गावात एकच खळबळ उडाली.
गेल्या काही दिवसा अगोदर सिटी न्यूजच्या वतीने गौरखेडा गावातील जलजीवन मिशन अंतर्गत येत असलेल्या पिण्याच्या पाणीचे टाकीचे काम प्रलंबित असल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाने तत्काळ दखल घेऊन पिण्याच्या पाण्याचे टाकीचे काम सुद्धा सुरू केले. मात्र हेच काम आता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. संपूर्ण गावामध्ये नवीन पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन टाकण्यात आली. ही पाईपलाईन पूर्णपणे निकृष्ट दर्जाची दिसून येत आहे. गावात विहिरीतून थेट पाणी पाण्याच्या टाकीत पोहोचते आणि टाकीच्या पाईपलाईनमधून नागरिकांना मिळत असलेल्या पिण्याच्या पाणी पूर्णपणे गढूळ असल्याचे दिसून येत असल्याने नागरिक चांगलाच संताप व्यक्त करीत आहे.
आणि आमच्या गावामध्ये जेमतेम पंधरा दिवसापासून इथं पाईपलाईनचं काम चालू आहे. पाईपलाईन पहिली गोष्ट तर निकृष्ट दर्जाची टाकली आहे, हलक्या म्हणजे किमतीची, जेणेकरून आपल्या घरामध्ये आपण लावू नाही शकत ते. आणि जो तो वरचे अधिकारी म्हणतात का ही पाईपलाईन चांगली आहे, काय येऊन इथं भेट एका एका वेळेत भेट दिली इंजिनियर साहेबांना, नाही नाही लाईन चांगली आहे. दबावामुळे सरपंच आणि उपसरपंच, ग्रामसेवक हे सर्व एकाच मनाचे म माडियाचे मनी आहे आणि ते ते त्यांचीच गोष्ट घेतात. आणि या पाईपलाईनमध्ये घाण पाणी येत आहे संडासचं, आम्ही तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवू शकतो आणि तुम्ही येऊ शकता. इथं कोणताच अधिकारी येऊन नाही राहिला. आम्ही पंधरा दिवसापासून, आता पेरणीचे दिवस आला आहे बरं, गावातला एक म- पैदल माणूस जाऊ शकत नाही पेरणीचे दिवस असल्यामुळे पेरणं काय काढणार आहे. अशी समस्या सर्व गावकऱ्यांची आहे, माझीच नाही सर्व गावकऱ्यांची आहे. म्हणून सर्व अधिकाऱ्यांनी, वरच्या लेवलच्या अधिकाऱ्यांनी येऊन, नागरिकांनी, खासदारांनी, आपल्या आपल्या आमदारांनी इथे भेट द्यावी अशी.
जिल्हा परिषद अंतर्गत गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाणीचे टाकीचे व पाईपलाईनचे काम सुरू आहे. मात्र स्थानिक ग्रामपंचायतीने या कामाचा पाठपुरवठा करायला हवा होता. मात्र आजपर्यंत या कामाचा पाठपुरवठा केला नसल्यामुळे हे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे, असा आरोप गावकऱ्यांनी केला. अनेकदा गावकऱ्यांनी पाईपलाईन संदर्भात अनेक वेळा जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाला निवेदन सुद्धा करण्यात आले. मात्र त्यावर जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्याचे दिसून येत आहे.
आमच्या गावामध्ये जे अ, जल मिशन योजनेची योजना आलेली आहे आणि त्या अंतर्गत आमच्या गावामध्ये अ, पाईपलाईन निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली आहे आणि ते काम निकृष्ट दर्जा झाल्यामुळे आमच्या दोन दिवसापासून आमच्या गावामध्ये जी लाईन सुरू झाली आणि त्या लाईनमध्ये अत्यंत गंदगीचं पाणी येत आहे आणि त्याचा आम्ही व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. या ठिकाणी कोणी ग्रामपंचायतचे सदस्य किंवा अ, उपसरपंच, सरपंच या ठिकाणी गा- सचिव कोणी येऊन पाहत नाही आणि ठेकेदार त्यांच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु ते गंदगीचं पाणी आमच्या गावामध्ये येत चालू आहे. याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही पुढे कोणती कारवाई करू.